खड्ड्यांवर मुरुम नाही, तर जनतेवर माया! मुकिदपूर ग्रामपंचायतीचा स्तुत्य उपक्रम. गावकऱ्यांचे समाधान, ग्रामपंचायतीच्या कृतीचे स्वागत. ग्रामपंचायतीने दाखवलेली तत्परता आणि जनतेप्रतीची संवेदनशीलता याचा प्रत्यय नुकताच आला, जेव्हा मुकिदपूर गावातील ग्रामीण रुग्णालयाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे निर्माण झालेली गैरसोय ग्रामपंचायतीने गांभीर्याने घेतली आणि तातडीने कार्यवाही केली. या रस्त्याचा वापर रुग्णालयात येणारे रुग्ण, त्यांच्या नातेवाईकांसह बाजारात जाणारे नागरिकही नियमित करत असतात. पावसामुळे आणि देखभाल अभावी रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण झाले होते. त्यामुळे रुग्णवाहिका अडखळणे, दुचाकीस्वारांचे अपघात होणे, पायापायावर चिखल व धूळ यामुळे होणारा त्रास अशा अनेक अडचणींना नागरिक सामोरे जात होते. ग्रामपंचायत प्रशासनाने परिस्थितीचे गांभीर्य ओळखून तातडीने रस्त्यावरील खड्डे मुरुम टाकून बुजवले. या कामात सरपंच कल्पना निपुंगे, उपसरपंच कानिफनाथ कराडे, ग्रामसेवक संतोष खंडागळे तसेच इतर सदस्यांनी सक्रिय सहभाग घेतला. शिवाजीनगर वार्ड क्रमांक 2 मधील रोज लँड शाळेजवळ असलेल्या अंतर्गत रस्त्यावर मुरुम टाकून पसरवण्याचे काम चालू आहे. पत्रकार राजेंद्र वाघमारे यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यापर्यंत तसेच विविध ठिकाणी मुरुम टाकण्याचे काम चालू आहे. या उपक्रमाबाबत एक स्थानिक नागरिक म्हणाले, उशीर झाला, पण अंधारात का होईना पण दिवा लागला. ग्रामपंचायतीने योग्य वेळी योग्य पाऊल उचललं आणि त्यासाठी कौतुक करायलाच हवं. स्थानिक नागरिकांनी ग्रामपंचायतीचे आभार मानले असून भविष्यातील इतर मूलभूत समस्यांकडेही अशीच तत्परता दाखवली जावी, अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.